नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपला यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर आपल्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाहीत, म्हणून काय करायचं? सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या व्हिडिओला Thambnail कसं लावायचं, का बरं लावायचं हे बघूया. आपला व्हिडिओ जास्त जणांकडे अट्रॅक्ट होण्यासाठी किंवा बघितल्या बघितल्या कळण्यासाठी की हा व्हिडिओ काहीतरी अट्रॅक्टिव्ह आहे हे बघण्यासाठी आपण Thambnail लावायचं. आपल्या चॅनलच्या व्ह्यू वाढवण्यासाठी Thambnail गरजेचं आहे, म्हणून आपण आज बघूया Thambnail कसं लावायचं. जास्त करून यूट्यूब फॅमिली यूट्यूबवर व्हिडिओ करतात 15 ते 20 मिनिटाचा, पण आपण फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये सोप्या पद्धतीने Thambnail कसं लावायचं हे बघूया. मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्ड खालील पद्धतीने दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही तुमचा Thambnail तयार करा.
प्ले स्टोअर ओपन करायचं. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इनशॉट एडिटर व्हिडिओ हे ॲप दिसेल, त्यावर जायचं. तिथे क्लिक करून इन्स्टॉल हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. मी इथं ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे ओपन दिसतंय, म्हणून मी डिरेक्टली ओपन करते. ओपन केल्यानंतर आपली गॅलरी जसं आहे तसे पेज निर्माण होईल. तीन ऑप्शन दिसतील, व्हिडिओ, फोटो आणि कॉलेज. मधला सिलेक्ट करायचा, म्हणजे फोटोवर क्लिक करायचं. न्यू हे ऑप्शन दिसेल, न्यूवर क्लिक करायचं. पूर्ण आपली गॅलरी ओपन झाल्यानंतर ब्लँक हे पेज दिसेल, ब्लँकवर क्लिक करायचं. आपण आडवी व्हिडिओ करतो, त्यामुळे आडवी लेंथ म्हणजे 16.9 ही लेंथ सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्यानंतर 5 नंबरला बॅकग्राऊंड हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं. आणि इथे बघू शकता फुल कलरचे सगळे कलरमध्ये बॅकग्राऊंड आपल्याला अवेलेबल आहेत. तुम्ही कोणतंही बॅकग्राऊंड चूज करू शकता. सिलेक्ट करा, बॅकग्राऊंड कलरमधलं कोणतंही सिलेक्ट करा. मी इथे एक बॅकग्राऊंड कलर बॅकग्राऊंड सिलेक्ट केला आहे. सिलेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आणि पिप हे ऑप्शन दिसेल पुढं, बॅकग्राऊंडच्या पुढं आहे पिप हे ऑप्शन दिसल्यानंतर त्यावर टच करायचं. टच केल्यानंतर आपल्याला जो हवा तो फोटो घ्यायचा, फोटो घेऊन तो सिलेक्ट करायचा आणि हव्या त्या पद्धतीने आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण आपल्या बॅकग्राऊंडला ॲडजस्ट करून घ्यायचा. ॲडजस्ट केल्यानंतर खाली टच करायचं आणि टी हे ऑप्शन दिसेल, टी मतलब टेक्स्ट, टेक्स्टवर जायचं आणि आपल्याला जो आपला व्हिडिओ आहे त्याला कोणतं Thambnail द्यायचं आहे ते Thambnail सिलेक्ट करायचं, म्हणजे नाव, शॉर्टकट नाव हे सिलेक्ट करायचं. मी आता सिलेक्ट करते आपल्या व्हिडिओला Thambnail कसं द्यायचं. आपल्या व्हिडिओला Thambnail कसं लावायचं. फाउंटची साईज तुम्ही सिलेक्ट करू शकता. थंबनेलचा कलर आपल्या बॅकग्राऊंडच्या पेजला अट्रॅक्टिव्ह दिसेल असा लावून घ्यायचा.
एक्सपोर्ट ह्याच्यावर क्लिक करायचं.
फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ.
ॲड लागेल.
बरोबर ऐकलंय, फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ तेवढंच.
ॲड लागल्यानंतर ॲड क्लोज करून घ्यायची. सेव्ह झालेलं आहे. गॅलरीमध्ये यायचं. गॅलरीमध्ये आल्यानंतर आपला इथं पिक्चर सेव्ह झालेला आहे. पूर्ण बॅक घ्यायचं. पूर्ण बॅक घेतल्यानंतर आपलं YT studio हे ॲप आहे, त्यावर जायचं.
ॲप ओपन झाल्यानंतर 2 नंबरला कंटेंट हे ऑप्शन आहे, त्यावर जायचं. आपला एक व्हिडिओ सिलेक्ट करायचा, कोणत्या ह्याला Thambnail द्यायचा आहे तो सिलेक्ट करायचा. वर आपल्याला पेन्सिल दिसेल, एडिट हे ऑप्शन दिसेल, एडिटवर जायचं. एडिटवर गेल्यानंतर होमपेजलाच आपल्याला दुसरे एक पेन्सिल दिसेल, त्या पेन्सिलवर जायचं आणि इथं डाउनलोड Thambnail असं ऑप्शन आहे, पण त्या ऑप्शनला काही न करता कस्टम Thambnail खाली गॅलरी दिसेल त्याच्यावर जायचं आणि आपण सिलेक्ट केलेला किंवा बनवलेला Thambnail घ्यायचा. अशा पद्धतीने इथे येतो आणि वरचं डन हे ऑप्शन करून सोडून द्यायचं. हा झाला आपला Thambnail. मी आपल्या थंबनेलसाठी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पोस्ट करते. Thank you. असा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हीही तुमच्या Thambnail लावू शकता.